तर हाय हॅलो गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज सकाळी सकाळी मस्त आंघोळ वगैरे केली. काल संध्याताईंची इथे दिंडी होती तर यायला उशीर झाला, आज थोडं उशिराच उठलोय. तर आता आमच्या इथेच दिंडी येते, कारण की लोणारवाडीवरनं आहे ना दिंडी आली की सिन्नरवरनंच जाते. तर आता आम्ही चाललो आहे तिकडे दिंडी दिंडीकडेच. चला, शिव येतोय, अंशू गेली तिच्या आत्यासोबत पुढे. काल आहे ना संध्याताईंच्या घरी दिंडी आलेली होती ना, तर तीच दिंडी सिन्नरमधून जाती, तर आमच्या इथूनच जाते गावठावरून. तर आम्ही सगळे दर्शनासाठी जातो. मिस्टर पण आज सुट्टीवर होते. तर मैत्रिणी ह्या माझ्या मैत्रिणी, तर त्या पण होत्या. तर आम्ही ना दिंडी येईपर्यंत एकत्रच होतो सगळे. तर सगळ्यांच्या छान अशा गप्पा झाल्या. तर कोणी ना कोणी काहीतरी दिंडीच्या लोकांसाठी प्रसाद वाटत असतं. आणि मिस्टरांची इकडे ना चर्चा चालू आहे, तर त्यांना दिंडीला कोण कोण जाणार हे चाललं होतं.
आणि जर पुढे आम्ही गेलो तर
इकडे ऋतुताई आहे ना त्यांच्या दारापुढे रांगोळी काढत होत्या. तर ही त्यांच्या घराची बॅक साईड आहे. तर पूजा त्यांचा व्हिडिओ घेत आहे. तर मी पूजांना आवाज दिला होता, त्या हाय करताय. तर इकडे पण सगळ्यांच्या आता गप्पा गोष्टी चालू होत्या. आणि ह्या आत्या त्या पंढरपूरला चालल्या आहे ना, तर सगळ्यांनी त्यांचं दर्शन घेतलं. तर आता दिंडी जवळच आली होती, त्यामुळे गर्दी पण व्हायला लागली होती रस्त्याने. तर भरपूर अशी गर्दी होती दिंडीसोबत. तर सगळे लोक पायवारी, भरपूर लोक पायवारी करतात. तर भरपूर जण असतात त्यामध्ये आणि पोलीस प्रोटेक्शन पण भरपूर असतं पोलिसांचं. तर तेही भरपूर जण होते. त्याला आता पहिले ना नगारा गाडी येते, तर आता ही नगारा गाडी आहे. तर पहिले ती जाते का, त्याच्यामध्ये ना बैलांचं साहित्य असतं, जे रथाला बैल असतात ना त्यांचं पण साहित्य असतं. नंतर हे देवाचे ना काही कपडे वगैरे गादी वगैरे असते ना, तर ती घोड्यावरून नेली जाते. तर हे सगळे पुढे जातात, नंतर मग पालखी येते. तर आता भरपूर लोक पायवारी करतायत ना, आणि सिन्नरचे पण भरपूर लोक आहेत यामध्ये. तर छान वाटतं पायवारी करताना. आणि दोहिता मामी पण मस्त तुळस घेऊन चाललेले आहे. तर त्याही दिसल्या मला, पण त्यांचं लक्ष काही नव्हतं माझ्याकडे. खरं तर आहे ना तरुण वयामध्येच वारी केली पाहिजे, पण सगळे लोक आहे ना वय झाल्यानंतरच वारीला जातात. तर तरुण वयात वारी करण्याचा काही वेगळाच उत्साह असतो. शू.
भरपूर अशी गर्दी झाली होती. तर अक्षरशः ढकलाढकली करून लोक दर्शन घेत होती. तर खूप गर्दी तुम्ही बघू शकता. आणि हे जे डेकोरेशन केलेलं आहे ना रथाचं, तर ते डेकोरेशन ज्या गावात दिंडी मुक्कामी असते ना त्या गावातले लोक करतात. तर रात्री लोणारवाडी येथे दिंडी मुक्कामी होती ना, तर त्या गावातल्या लोकांनी ना हे डेकोरेशन केलेलं आहे रथाचं. तर रोज नवीन नवीन ज्या गावात मुक्कामी राहील त्या गावातले लोक करतात. आणि आता ही पा पालखी आहे ना, ही पूर्ण इकडनं गावातूनच जाते, सिन्नरमधून जाते, बाहेरून नाही जात, पूर्ण गावामधून जाते, चौकातून जाते. आणि लोंढे गल्लीमध्ये आता तिचं पुढचं दुपारच्या जेवणासाठी थांबतील. तर अक्षरशः चालायलाही जागा राहत नाही, एवढी सारी गर्दी असते. तर तुम्ही बघू शकता, आम्हाला पण थोडीशी जायची इच्छा होती, दिंडीला सोडवायला जातात. ज्या गावातून दिंडी निघते ना त्या गावातले लोक थोडेसे पुढपर्यंत सोडवायला जातात. तर पण मग सकाळी सकाळी मुलांचे पण शाळेचे कामं असतात, मग त्यामुळे काही जायला जमलं नाही. नाही तर आम्हाला सगळ्यांना दिंडीला सोडवायला जायचं होतं. आणि ही दीदी ती माझे रोज व्हिडिओ बघते, तर तीही भेटली होती मला. आणि मिस्टरांचं चाललं होतं मी जातो पायवारीला, तर मी बोलली जा, असं काही प्रॉब्लेम नाही आहे मला. पण मग कसं त्यांचं पण सीझन असतो जारचा. ल मी बोलत होते पण खूप आवाज येत होता, त्यामुळे मग म्यूट केलं आहे. रोहित भाऊ आणि पूजा तर यांच्या घरी ना गंगापूरची दिंडी ना पाच ते दहा मिनटासाठी थांबलेले असते. त्यांचा भजनाचा थोडासा कार्यक्रम होतो आणि त्यानंतर ते इथून निघतात. तर त्यांच्यासाठी ना त्यांनी दूध केलेलं होतं, तर सगळ्यांना मस्त दूध देत होते ते. आणि छान असं भजन पण चालू होतं त्यांचं. शिवला सगळ्यांनी खूप छान बिस्किटं, केळं असं सगळं दिलं. पूजा आली इकडे दूध घेऊन सगळ्यांसाठी. तर प्रत्येक दिंडीला ना दिंडी क्रमांक दिलेला असतो.
छान दूध केलंय पूजाने. तर इकडे ना आता त्यांचं फोटो वगैरे काढण्याचं काम चालू होतं आणि मी आता निघाली होती घरी. घरी आल्यानंतर आहे ना सगळ्यांसाठी मस्त पोहे केले.
रामाच्या माग मांडे ना.
अर्चनाच्या घरी आज देव आले, त्याच्यामुळे अर्चनाने त्यांच्या आणि आम्हाला पण प्रसाद दिलाय पोह्यांचा.
हा ना.
हा.
या मस्त गरम गरम पोहे खायला.
राहुलचे खाऊन झाले. तर दुपारी म्हणजे सकाळी पोहे वगैरे झाले, नंतर ताईन ते घरी पण गेले आणि आम्ही पण स्वयंपाक वगैरे करून जेवण खावण केलं. त्यानंतर थोडासा आराम झाला आणि आता आहे ना चटण्या करतोय. तर चटण्यांसाठी ना शेंगदाणे वगैरे ढवळे करून घेतले. काय ग पिल्लू, काय पाहिजे?
मला गोल चकली पाहिजे.
गोल चक्री. अंशू आहे ना फिंगरी म्हणते त्याला, काय म्हणते फिंगरी, <laughs> बिंगरी, बिंगरीला फिंगरी म्हणते ती. तर शेंगदाणे वगैरे भाजले आणि आई गावात गेल्या होत्या, त्यांनी ना शेंगदाणे पण घेऊन आले आणि मिरच्या पण आणल्या आहे. तर चला आता मग चटण्या कशा करते त्या आई तुम्हाला दाखवणार आहे.
हे बटन दाबलं का मग ती चकली गोल गोल.
चटण्यांसाठी ना मी इकडे थोड्याशा मिरच्या आहे ना भाजून घेत होती. आईन ते ना बाजारामध्ये गेलेले होते ना, म्हटलं चला तोपर्यंत माझ्या मिरच्या तरी थोड्याशा भाजून थंड होतील. तर इकडे ना मी मिरच्या गरम करून घेत होती. तर गरम मिरच्या केल्या की थोडंसं वातावरण पावसाचं आहे ना, त्यामुळे मिरच्या ना वातड झालेल्या असतात, तर तर त्या छान अशा कडक होतात आणि दळायला पण थोड्याशा बारीक दळल्या जातात, म्हणून मग थोड्याशा भाजून घेतल्या मिरच्या. इकडे ना खुरसणी भाजून घेतली होती आणि आता आहे ना आई सगळं भाजून वगैरे घेत आहे, मी आईंच्या हाताखाली मदत करते. तर आता हावरी पण आई भाजण्यासाठी घेत होत्या. आता हावरी वगैरे भाजून झाली की मी ना तुमच्यासोबत एवढे डिटेल्समध्ये नाही शेअर केलेलं, कारण की मला एवढा वेळ नव्हता त्यामुळे. मग आता आईंची हावरी वगैरे भाजून झाल्यानंतर मीही खोबरं भाजून घेतलं थोडंसं, कारण की ह्या सगळ्या वस्तू आहे ना मोठ्या गॅसवर भाजून नाही चालत, तर त्याच्यासाठी ना बारीकच जाळावर त्या भाजावं लागतात. त्यानंतर त्यांना आहे ना थोडासा असा कडकपणा येतो आणि दळल्या छान जातात. तर आजच्या चटण्या इतक्या चवदार झालेल्या होत्या ना की विचारूच नका. तर आत्ता आहे ना आई इकडे शेंगदाणे थोडेसे कूट चावून घेत आहे, कारण की जास्त बारीक शेंगदाण्याची मिरची पण चांगली लागत नाही.
तर मिक्सरमध्ये तसंच होतं, त्यामुळे मग आईंनी काय केलं, थोडेसे जे शेंगदाण्याचा कूट होता ना तो चाळून घेतला आणि मग त्याच्यात थोडंसं जाड जाड निघालं का ते परत गरका मारून घ्यायच्या. तर आईंनी थोडंसं दळलं, त्यानंतर मीही दळण्यासाठी बसले. आणि ना आम्ही सगळं बाहेरच घेतलं होतं, कारण की ना किचनवर एवढ्या चटण्या करायला काही उमजत नाही आणि खूप गर्दी होऊन जाते. त्यामुळे मग म्हटलं चला आज मोकळं ढाकळं मस्त बाहेरच घेऊ करण्यासाठी. तर आता आहे ना इकडे मस्त आई दळत आहे आणि मी आईंच्या हाताखाली देत होते वस्तू. तर आज आहे ना आम्ही मस्तपैकी चटण्या बनवल्या आहे. तर आज आम्ही ना चा पाच वाजता चटण्या बनवायला लागलो होतो, तर आता सगळ्या चटण्या बनवून झाल्या आहे. तर ह्या ऑर्डरच्या चटण्या आहे. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत सांगावे पण की आजपासून आम्ही चटण्या पण सुरू केल्या आहे, पापड पण सुरू आहेच पण चटण्या पण चालू केल्या आहे त्यासोबत. तर ही हावडीची चटणी आहे, ही शेंगदाण्याची चटणी आहे, ही खुरसणीची चटणी आहे, ही आपली खोबरा चटणी आहे आणि ही लसूण चटणी आहे. तर चटण्या टेस्टला एक नंबर आहे. ज्या ज्या लोकां म्हणजे ज्या कोणी ताईंनी काकूंनी मागच्या वर्षी घेतलेला असेल ना त्यांना माहितीच असेल का चटण्यांची टेस्ट कशी येते, त्यामुळे मग त्यांना सांगण्याची गरज नाहीये, त्यांना माहीत असेल, मागच्या वर्षी त्यांनी पण टेस्ट घेतली असेल. तर छान टेस्ट आहे चटण्यांची. आज तर मिस्टरांनी लसूण चटणी घेतली ना जेवणासोबत खाण्यासाठी, त्यांना तर खूप आवडली, एकच नंबर टेस्ट टेस्ट झाली, कारण की गावठी लसूण वापरलाय ना तिला म्हणून. तर मी लसूण चटणीचं त्याचं काही एवढं तुमच्यासोबत शेअर केलेलं नाहीये, कारण की एवढा वेळ नव्हता मला शेअर करायला. मला जेवढं जेवढं शक्य झालं तेवढं तेवढं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. तर सगळ्या चटण्या एक नंबर झालेल्या आहे. तर तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज टाकू शकता. हायचा मेसेज टाकला की तुम्हाला पुढचे डिटेल्स लगेच येऊन जातील. फक्त कॉल करू नका, मेसेज टाकला तरी चालेल. तर आता कसं आहे, पावसाळा लागलाय, थंडीचे दिवस पण सुरू झाले, तर मुलांच्या डब्याला पण जसं तुम्ही सांगशाल ना की कमी तिखट तिखट, मागच्या वेळेस पण काही काही ताईंनी मला सांगितलं होतं ताई आम्हाला तिखट नको, तर मी त्यांच्या ऑर्डरनुसार बनवून दिल्या होत्या, कारण की कोणी कोणी नाही खात जास्त तिखट, त्यांना नॉर्मल लागतं. मुलांच्या शाळेच्या डब्याला पटकन काही नसलं की चटणी देता येते, तर त्यानुसार आम्ही चटण्या बनवतो. तर एक हिरवी मिरचीची शेंगदाण्याची चटणी पण भेटेल आणि जवसची चटणी, तर ती ऑर्डर नव्हती म्हणून केलेली नाहीये, पण ती पण तुम्हाला भेटून जाईल. फक्त तुम्ही तुमची ऑर्डर तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला कशी चटणी पाहिजे तसं तुम्ही सांगा, त्यानुसार आम्ही बनवून देऊ.
तर आज चटण्या खूपच छान झालंय, सगळ्या घरात वासच वास सुटलाय. असं वाटतंय खाऊशी, <laughs> पण नको, एवढ्या चटण्या नाही खाऊ शकत, त्या ऑर्डरच्या आहे. तर कसं झालंय तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की ऑर्डर द्या. ऑर्डर देण्यासाठी मी तुम्हाला नंबर दिलेला आहे स्क्रीनवर. तर लसूण चटणी तर खूप छान आहे, खूप म्हणजे खूपच छान आहे. मागच्या वर्षी जवळजवळ बऱ्याचशा ताईंनी ना लसूण चटणीच ऑर्डर केली होती. तर मागच्या वेळेस आहे ना थोडंसं तेल जास्त वापरत होतो, तर ते ना थोडंसं पॅकिंगमध्ये हे व्हायचं, फुटायचं किंवा तेल बाहेर यायचं. त्यामुळे या वेळेस आहे ना चटणीला तेल जास्त वापरणार नाहीये. तुम्ही घरी तुमच्या घरी चटणी आल्यानंतर त्यामध्ये तेल मिक्स करून खाऊ शकता. आणि ह्या चटण्या ना महिना दोन महिने बिना फ्रीजच्या टिकू शकता. अशा चटण्या फ्रीजमध्ये न ठेवताही टिकू शकता. फक्त आहे ना जेव्हा तुम्हाला पॅकिंग घरी येईल ना त्यावेळेस आहे ना तुम्ही ते प्लॅस्टिकच्या पिशवीत असणार आहे, ते प्लॅस्टिकच्या पिशवीतून फोडून आपल्या काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीत व्यवस्थित भरून ठेवायचे. ते वर्ष दोन महिने तरी आरामशीर टिकतील चटण्या, कारण की आम्ही स्वतः पण घरी चटण्या करतो ना खायला, आमच्या चटण्या दोन ते अडीच महिने सहज राहतात, खराब अजिबात होत नाही. त्याच्यामुळे फ्रीजमध्ये न ठेवता पण चटण्या टिकू शकत्या. आता आहे ना मी इकडे चटण्या भरून घेते. तर चटण्या छान अशा झाल्या आहे. तर मस्त पॅकिंग करून घेते, कारण की मग सकाळी ऑर्डरला द्यायचे कुरिअरला ना, तर मग पॅकिंग करून घेतल्या मी. आणि आमच्याकडे ना पापड पण आहेत, जर कोणाला पापडांची ऑर्डर द्यायची असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता, तुम्हाला पापडही मिळून जातील. तर चटणीही छान झाल्या आहेत आजच्या. चटण्यांची पण ऑर्डर द्यायची असेल तर नक्की द्या. तर उद्या आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.